ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री नवनाथ कथासार अध्याय 36. यमपुरीहून यम कैलासात गेले. त्यास शिवगणांनी विचारपूस करण्यासाठी उभे राहण्यास सांगितले व आपण कोण, कोठे जातात, काय काम आहे हे देखील विचारले. त्यावेळेस त्यांनी सांगितले की मला रेवणनाथ म्हणतात. मी शंकराची भेट घेण्यासाठी जात आहे, कारण त्यांनी एका ब्राह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे, तर त्यास शिक्षा करून मुलास घेऊन जाण्यासाठी मी आलो आहे. हे भाषण ऐकल्यानंतर शिवगणास खूप राग झाला. ते म्हणाले, तुझा गुरु गंधर्व आहे असे वाटते, म्हणूनच तू असे बोलत आहे. तू आपला परत जातोस कसा? हे ऐकून नाथास फार राग आला. ते म्हणाले, माझा गुरु गंधर्व म्हणून म्हणता, पण तुम्ही गंधर्व समान आता रानमाळ फिराल. असे बोलून त्यांनी स्पर्शास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्यांच्यावर फेकले. त्यामुळे द्वारपाल व 1300 शिवगण हे सर्व जमिनीस खिळून पडले. जमिनीपासून त्यांचे पाय सुटताना जमिनीस चिटकले आणि सर्वजण ओणवे होऊन राहिले. याप्रमाणे गणांची झालेली अवस्था पाहून तेथे सर्व लोक भयभीत झाले. ते शिवांपुढे जाऊन हात जोडून उभे राहिले आणि म्हणाले की गावाच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने 1300 द्वाररक्षक गणांस जमिनीस खिळून ओणवे करून टाकले असून तो त्या दुःखाने ओरडत आहे. ते त्या दुःखाने ओरडत आहे. हे ऐकून शिवाने त्या शिक्षा करण्यासाठी आठही काळभैरवास आज्ञा केली. त्याप्रमाणे ते काळभैरव शतकोटी गण घेऊन बाहेर पडले. ते पाहून नाथाने स्पर्शास्त्राने त्या गणांनाही ओणवे केले, पण भैरवांनी त्या अस्त्रात जुमानले नाही. त्यांनी धनुष्य हाती घेऊन बाणांवर वातास्त्र, अग्नास्त्र, नागास्त्र यांची योजना करून बाण सोडले. तेव्हा नाथाने पर्वतास्त्र, पर्जन्यास्त्र याप्रमाणे योजना केली. या अस्त्रांनी भैरवांच्या अस्त्रांचा मोड झाला. नंतर ती अस्त्रे भैरवांवर पडली, जेणेकरून ते जर्जर झाले. हे वर्तमान शंकरास कळाले तेव्हा रागाने तो नंदीवर बसून युद्धस्थानी आले. तेव्हा रेवणनाथाने विचार केला की शंकराशी युद्ध करण्याचे कारण नाही, एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा म्हणजे झाले. वाताकर्षणास्त्र मंत्राने मंत्र भसून ते शंकरावर फेकले. त्यामुळे शंकराचा श्वासोश्वास बंद झाला व उमाकांत नंदीवरून खाली पडले व अष्टभैरव बेशुद्ध पडले. याप्रमाणे शंकराची व गणांची प्राणात अवस्था केल्याचे वृत्त विष्णूस कळता ते लगेचच तेथे धावून आले. त्यांनी नाथास आलिंगन देऊन पोटाशी धरले आणि विचारले की कोणत्या कारणामुळे रागावून तू हा एवढा अनर्थ केलास? तेव्हा रेवणनाथाने विष्णूस सांगितले की मी सरस्वती ब्राह्मणाकडे असता शंकराने त्याचा पुत्र मारला.
या कारणास्तव मी शिवाचा प्राण घेऊन संजीवनी अस्त्राच्या योगाने मुलास जिवंत करून घेऊन जाईन. तुम्ही ब्राह्मणाची सातही बाळे आणून द्या, म्हणजे शंकराच्या प्राणांचे रक्षण करतो. हे ऐकल्यानंतर विष्णूने सांगितले की ती सर्व बाळे माझ्याजवळ आहेत. मी ते सातही प्राण तुझ्या हवाली करतो, पण देह मात्र तू निर्माण कर. हे विष्णूचे बोलणे रेवणनाथांनी कबूल केले. वातप्रेरक अस्त्र जपून नाथांनी शंकरास सावध केले व विभक्त अस्त्राचा जप करून सर्व गण मुक्त केले व स्थितिमंत्र म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यास अस्त्रांपासून मोकळे केले. सर्वांनी नाथास नमन केले. तेव्हा विष्णूने सातही प्राण नाथांच्या स्वाधीन केले व त्यांना जाण्याची परवानगी दिली. यानास्त्र जपून रेवणनाथ महीवर उतरून ब्राह्मणाकडे आले. त्यास मुलांच्या कलेवर कुटून त्यांचा गोळा करून आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे प्रेत कुटून आणल्यानंतर त्याचे 7 भाग करून 7 पुतळे तयार केले. नंतर संजीवनी मंत्राचा प्रयोग करून सातही बालके जिवंत करताच ती रडू लागली. त्यांना सरस्वती ब्राह्मणाच्या व त्यांच्या स्त्रीच्या स्वाधीन केले. 12व्या दिवशी मुले पाळण्यात घालून सारंगीनाथ, जागीनाथ, निरंजननाथ, निजानंदनाथ, दीनानाथ, नयननाथ, यदुनाथ, निरंजननाथ, गहिनीनाथ अशी त्यांची नावे ठेवण्यात आली. रेवणनाथांनी ही नावे ठेवली. हे सातही पुरुष पुढे जगविख्यात झाले. रेवणनाथांनी त्यांना 12 वर्षापर्यंत दीक्षा दिली व सर्व विद्यात तत्पर केले. रेवणनाथ हा त्याच प्रांतात राहिले. पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्यपतन झाले असता ते एका समर्पिणीच्या मस्तकावर येऊन पडले. तिने ते भक्षण करून आपल्या पोटात साठवून ठेवले. दिवसेंदिवस गर्भ वाढत चालला. ही गोष्ट अस्तिक ऋषींच्या लक्षात आली. 9 नारायणांपैकी एकजण पोटी येईल व त्यास लोक नागनाथ म्हणतील हेही ते समजले. मग अस्तिक मुनींनी त्या सर्पणीला जवळ बोलवून सांगितले की तू या गोष्टीबद्दल काही चिंता करू नको. तुझ्या पोटी एरहोत्र नारायण जन्मास येणार आहे. परंतु तुला सांगायचे कारण असे की पुढे तुझ्यावर मोठा कठीण प्रसंग येणार आहे. सध्या जन्मय राजाने सर्पमात्र आरंभिले असून मोठमोठ्या ऋषींच्या साहाय्याने समाधींच्या ऐवजी सर्पांची योजना करून त्यांची यज्ञकुंडात आहुती देत आहे. म्हणून ही गोष्ट मी तुला सांगून ठेवली. आता तू कोठे तरी लपून राहा. याप्रमाणे अस्तिक मुनींनी जेव्हा तिला भय घातले तेव्हा तिने आपणास राहण्यास निर्भय स्थळ कोणते म्हणून त्यांना विचारले असता तेव्हा जवळच एका वडाचे झाड होते. त्याच्या पोखऱ्यामध्ये लपून बसावं अस्तिक ऋषींनी असे तिला सांगितले. मग ती सर्पीण त्या वडाच्या पोखऱ्यात लपून राहिली व अस्तिकाने अचळ वज्रप्रयोगाने हे झाड सिंचन करून ठेवले व आपण हस्तिनपुरास गेले.
नंतर अस्तिक मुनींनी जन्मय राजाच्या यज्ञमंडपात जाऊन सर्व ऋषींची भेट घेऊन त्यांना हा गुप्त वृत्तांत कळविला आणि म्हटले, ब्रह्मवीर्य सर्पणीच्या उदरात असून पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रकट होईल. 9 नारायणपैकी एरहोत्र नारायणच हा अवतार घेणार आहे. त्यास तुम्ही मारू नये. हे सर्व ऋषींनी कबूल केल्यानंतर पुढे सर्पसत्र समाप्त झाले. इकडे सर्पणीचे 9 मास पूर्ण झाले. ती पद्मिनी नावाची सर्पीण प्रसूत होऊन तिचे एक अंडे घातले. ते वडाच्या पोकळीत बहुत दिवसापर्यंत राहिले. त्यात एहोत्र नारायणाने संचार केला. पुढे त्यांचा देह मोठा झाल्यावर अंड फुटून मूल दिसू लागले. पुढे ते मूल रडू लागले, पण त्यांचे रक्षण करण्यात तेथे कोणी नव्हते. त्यावेळी कोशधर्म या नावाचा एक अथर्वणवेदी गौड ब्राह्मण वेदशास्त्रात निपुण होता, परंतु तो फार गरीब होता. त्याच्या संसाराचे फार हाल होते. दारिद्र्यामुळे तो उदास होऊन गेला होता. गरिबी पाठीशी लागल्यामुळे पत्रावळीकरता तो वडाची पाने आणण्यासाठी जात असे. एके दिवशी तो त्या झाडाजवळ गेला असता तेथे मुलाच्या रडण्याचा आवाज त्याच्या कानी पडला. तो ऐकून कोण रडते हा शोध घेण्यासाठी तो आसपास पाहू लागला, परंतु त्यास कोणीही न दिसल्यामुळे तो संशयात पडला. तरी देखील हा मुलाचा शब्द अशी त्यांची खात्री झाली. त्याने देवांनी सांगितले की कोशधर्म या वडाच्या झाडाच्या पोकळीत बालक रडत आहे. त्यास स्पर्श झाला की त्याचा काळीमा जाऊन सुवर्ण होते. हा मुलगा तुझ्या घरी आला, तुझे दारिद्र्य नाश पावेल. हा देवांनी एक बाण सोडला, त्या सरसे ते झाड मोडून पडले. झाड पडताच आतील वर्षाव गेला. देवांनी हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला आणि कोशधर्म ब्राह्मणास सांगितले की महाराज, या भूमंडळावर आपण मोठे भाग्यवान आहात, म्हणून हा वटसिद्ध नारायण तुम्हास प्राप्त झाला आहे. या पद्मिनी नावाच्या नागिनीच्या पोटी जन्माला आला असून वटवृक्षांमध्ये याचे संरक्षण झाले आहे. वास्तव आता याचे वटसिद्ध नाव हेच नाव प्रसिद्ध करावे. हा सिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल. ती देववाणी ऐकताच कोशधर्माने त्या मुलास उचलून घरी घेऊन गेले. त्या समयी त्यास खूप आनंद झाला. हे ऐकून त्यांची स्त्री सुरादेवी ही देखील खूप आनंदी झाली. ती म्हणाली, मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्य अवतरला असावा. तिने मुलास उचलून स्तनाशी लावले. तो पाणा फुटला. तिने आनंदाने मुलास स्नान घालून पाळण्यात घातले व त्याचे वटसिद्ध नागनाथ असे नाव ठेवले. सुरादेवीचे त्या मुलावर अत्यंत प्रेम होते. तो मुलगा मोठा झाल्यावर कोशधर्माने 7व्या वर्षी त्याचे यथाविध मौजीबंधन देखील केले.
एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भागीरथीच्या तीरी काशी विश्वेश्वराच्या समोर काही मुले जमून खेळू लागला. त्या संधीस दत्तात्रेयांची स्वारी तेथे गेली व मुलांचा खेळ पाहू लागली. तेथे मुलांच्या पंक्ती बसून त्यास वटसिद्ध नागनाथ लटकेच अन्न वाढीत होता. मुले पुरे म्हणत होती. हा त्यास घ्या घ्या म्हणून आग्रह करून वाढत होता. असा मुलांचा चाललेला लटका खेळ दत्तात्रेयांनी पाहिला तेव्हा त्यास आश्चर्य वाटले. लटक्याच अन्नाने पोट भरले म्हणून मुले म्हणत. हे ऐकून त्यास हसू आले. नंतर बालरूप धरून दत्तात्रेयाने त्या मुलास संचार केला व अंगणात उभा राहून तो म्हणाला, मी अतिथी आलो आहे, मला भूक फार लागली आहे, काही खावयास अन्न वाढा. हे ऐकून ती मुले त्यांच्या पाठीस लागली व म्हणाली, तू रे कोण आमच्या मंडळीत खेळण्यासाठी आला आहेस, जातोस का मारू तुला? असे म्हणून काही मुले काठी उगारू लागली व काही मुले दगड मारण्यास धावली. हे नागनाथांनी पाहिले तेव्हा तो सर्व मुलांस म्हणाला, आपल्या मेळात जो नवीन मुलगा आला आहे त्यास घालवून देऊ नका, आपल्याप्रमाणे त्यासही वाढू. आयत्या वेळी आलेल्या ब्राह्मणास अतिथी समजून परत दौडू नये. असे बोलून त्याने त्या मुलास बसवले. कल्पनेने स्नान, षोडशोपचारांनी पूजा करून भोजन वगैरे झाले. जेवताना सावकाश जेवा, घाई करू नका, जे लागेल ते मागून घ्या, असा त्यास तो आग्रह करत होता. तेव्हा हा उदार आहे असे दत्तात्रयांना वाटले. हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असेही त्यांच्या मनात आले. दुसऱ्यात त्यावर उपकार करण्याची बुद्धी होणे पूर्वपुण्याई वाचून घडणार नाही असा मनात विचार करून तो त्यांचे पूर्वजन्मकर्म शोधू लागले. तेव्हा त्यांच्या जन्माचा सर्व प्रकार दत्तात्रेयांच्या लक्षात आला. दत्तात्रेयांनी त्यास कृपा करून सिद्धी दिली. तिचा गुण असा झाला की नागनाथ ज्या पदार्थाचे नाव तोंडातून घेईल तो पदार्थ तेथे उत्पन्न होऊ लागला. नंतर मुलांना जेवण्यास वाढ वाढ म्हणून दत्तात्रेयांनी नागनाथ सांगितले, पण त्या सिद्धींचे अन्न खाण्याची नागनाथाने सक्त मनाई केली होती. जाते समय दत्तात्रेयांनी आपले नाव सांगून त्यांचे नाव विचारून घेतले. खेळताना नागनाथ ज्या पदार्थांचे नाव घेई तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला. त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन घरी बरोबर जेवणातशी झाली व जेवणाचे कारण आईबाबांनी मुलांना घरी विचारले असता आम्ही अन्न जेवून येतो म्हणून मुलांनी सांगितले. प्रथम ही गोष्ट आईबाबांना खरी नाही वाटली, पण त्यांनी स्वतः भागीरथी तीरी जाऊन नागनाथ अन्न वाढतो हे पाहताच त्यांची खात्री झाली. ही बातमी सर्व क्षेत्रभर पसरली. नागनाथांचा बाप कोशधर्म यांच्या देखील ती कानावर गेली. कित्येकांनी त्यास सांगितले की भागीरथीच्या काठी तुझा मुलगा मुलांच्या पंक्ती बसून उत्तम उत्तम पक्वान्न अन्नाच्या जेवणावळी घालीत असतो.
हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो आहोत. तो अन्न कोठून आणतो व कसे तयार करतो याचे त्यांना ठाऊक. त्यांचे जमिनीवर हात ठेवले की इच्छेला पदार्थ उत्पन्न होतो. ही बातमी कोशधर्माने जेव्हा ऐकली तेव्हा तो पूर्वी देवांनी सांगितलेली खूण समजला, पण त्याने लोकांस ही हकीकत बोलून दाखवली नाही. पुढे एके दिवशी कोशधर्माने आपल्या वतसिद्ध नागनाथ मुलास मांडीवर बसवून त्याच्या तोंडावरून हात फिरवला व मुलाच्या जेवणासंबंधी गोष्ट काढली. तेव्हा तो म्हणाला, तुम्हासही मी असाच चमत्कार दाखवून भोजनास घालतो. असे म्हणून तो मांडीवरून उतरला व जमिनीवर हात ठेवून षडज अन्नाची इच्छा प्रगट केली आणि उत्तम उत्तम पदार्थांनी भरलेले पान तेथे उत्पन्न झाले. ते पाहून कोशधर्मास फारच नवल वाटले. हे साधन तुला कसे साध्य झाले असे बापाने विचारल्यावर तो म्हणाला, बाबा, आम्ही एकदा पुष्कळ मुले नदीतीरी खेळत होतो. तितक्यात दत्तात्रेय नावाचा मुलगा आला. त्याचा सर्व मुलांनी धिक्कार केला, पण मी त्याची लटकच्या पदार्थाने मनोभावे पूजा केली. तेव्हा त्याने माझ्या मस्तकावर हात ठेवून कानात काही मंत्र सांगितला व अन्न वाढण्यासाठी लावले. त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ निर्माण होतो. हे ऐकल्यानंतर बापास खूप आनंद झाला. मग तो त्या दिवसापासून मुलाकडे अतिथी अभ्यागताची पूजा करून त्यास भोजन घालून पाठवू लागला. त्याने दत्तात्रयास आनंद झाला. नागनाथाकडे हजारो मनुष्य जेवून द्रव्य, वस्त्र, धान्य वगैरे देऊन घेऊन जाऊ लागली. या योगाने तो जगविख्यात झाला. जो जो त्याची कीर्ती करू लागला. एके दिवशी नागनाथांनी बापास विचारले, माझ्या हाताने या गोष्टी घडतात याला मुख्य उद्देश कोणता? तसाच तो दत्तात्रेय मुलगा कोण होता हे मला खुलासा करून सांगा. तेव्हा बाप म्हणाला, तो दत्तात्रेय तिन्ही देवांचा अवतार आहे. तुझे द्रव्य दैव चांगले म्हणून तुला भेटून तो सिद्धी देऊन गेले. हे ऐकून पुन्हा त्यावर बाप म्हणाला, तो एके ठिकाणी नसतो, त्यामुळे त्याची भेट होणे कठीण आहे. त्यांच्या भेटीची इच्छा धरून प्रयत्न चालवल्याने भेट होत असे असे नाही, पण आपण होऊन कृपा करून दर्शन देईल तेव्हा खरे. असे सांगून बाप काही कामाकरता घराबाहेर गेल्या. मग दत्तात्रयांच्या दर्शनासाठी जायचे नागनाथाने निश्चय केला. तो कोणास न विचारता घरून निघाला व मातापुरी, पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला. परंतु तेथा पत्ता न लागल्यामुळे कोल्हापूरीस गेला व तेथील लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला. तेव्हा लोक त्यास समजून हसले व दत्तात्रेय येथे येतो पण कोणास दिसत नाही, कोणत्या तरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातो असे त्यांनी सांगितले. ते ऐकून दुसऱ्या क्षेत्रात त्यास भिक्षा मिळत नाही की काय असे नागनाथांनी विचारले. या नाथांच्या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले की तो या कोल्हापूरशिवाय दुसऱ्या ठिकाणचे अन्न सेवन करत नाही. येथे अन्न न मिळाले तर तो उपवास करील, पण अन्नासाठी दुसऱ्या गावी जाणार नाही.
अन्न गावच्या पक्वानास विटाळाप्रमाणे मानून या गावात अन्न परमपवित्र असे ते मानतो. वटसिद्धी नागनाथाने विचार केला की गावात कोठेही स्वयंपाक होऊ न देता सर्वांस येथेच भोजनास बोलवावे, म्हणजे त्यास तिकडे कोठे अन्न मिळणार नाही व सहजच ते आपल्याकडे येतील. परंतु आमच्याकडचे सिद्ध अन्न तो घेणार नाही ही खूण लक्षात ठेवून ओळख पटताच त्याचे पाय धरावे. माझे नाव त्यास व त्याचे नाव मला ठाऊक आहे असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला व पुजाऱ्यांपासून एक खोली मागून घेऊन तेथे राहिला. काही दिवस गेल्यानंतर गाव जेवणावळ बसली. गाव जेवणावळ ही घालावी असे नाथांच्या मनात आले. त्यांनी ही गोष्ट पुजाऱ्यांपाशी काढून खटपटीस मदत करण्यासाठी विनंती केली. तेव्हा पुजारी म्हणाले, साऱ्या गावाच्या समाधानेस पुरेल इतक्या अन्नाचा संग्रह तुझ्याजवळ कोठे आहे? एवरी वरकड सर्व खटपट आम्ही करू, पण सामान कोठून आणणार? त्यावर नाथांनी सांगितले की सामग्री मी पुरवतो, तुम्ही खटपट मात्र करू लागा. ते त्यांचे म्हणणे पुजाऱ्याने कबूल केले. शेवटी नाथांनी द्रव्य, धान्य, तेल, साखर वगैरे सर्व सामुग्री सिद्धींच्या योगाने पुष्कळ भरून ठेवली व पुजाऱ्यास बोलावून ती सर्व सामग्री देखील दाखवली. मित्रांनो, नवनाथ कथासारचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.